स्थानिक निकालांमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं पुण्यात गुलाल उडवल्यानंतर आता पुणे आणि पिंपरी चिंचवडसाठी काका पुतणे एकत्र येणार असल्याच्या चर्चांनी जोर धरला. सिल्वर ओकवर पार पडलेल्या बैठकीत युतीबाबत अजित पवारांकडे प्रस्ताव पाठवण्याबाबत चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. या संदर्भात अजित पवारांचे प्रदेश सरचिटणीस दत्तात्रय धनकवडेंनी मोठा दावा केला. यासोबत तुतारीचे उमेदवार घड्याळाच्या चिन्हावर लढणार असल्याचंही ते म्हणाले. मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं या सर्व चर्चा फेटाळल्या आहेत.
दोन्ही राष्ट्रवादी या एकत्रच येणार आहेत, त्याचा काही विषय नाही आहे आणि त्या बाबतीमधल्या पूर्ण चर्चा झालेल्या आहेत. फक्त आता घोषणा होणं बाकी आहे आणि ती घोषणा लवकरच होईल. आपल्याला एक चांगली बातमी त्या माध्यमातून मिळेल. ताईंचं आणि दादांचं झालेलं असणार आहे आणि त्याशिवाय ते बोलणार नाहीत आपल्याशी. आम्हाला सांगितलेल्या सगळ्या गोष्टी योग्य होतील आणि तशा पद्धतीने आपल्याला घड्याळ याच चिन्हावरती या निवडणुका लढवायच्या आहेत, असंच आहे.
आमचा पक्ष जिथे कुठे लढेल आणि आमचे उमेदवार जे लढतील ते तुतारी वाजवणाऱ्या मनुष्याचं चिन्ह घेऊनच लढतील. त्याच्यामुळं कोण कुठे काय बोलतंय त्याच्यावर मला काही कमेंट्स पास करायच्या नाहीत. पण एक नक्की आहे की मी मागे सुद्धा सांगितलं की सन्मान्य अजितदादांच्या बद्दल माझ्या मनात कुठलाही रोष, आकस किंवा शत्रुत्व नाही. फक्त एक माझं एक युनिट आहे, जे युनिट खूप छान बांधलेलं आहे, तिथं ताकदीचे उमेदवार आहेत. पुण्यात महायुती विरोधात महाविकास आघाडी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष हा एक चांगला पर्याय म्हणून त्या ठिकाणी पाहिला जातो आणि तो पर्याय पुणेकरांना हवा हवा असा आहे आणि म्हणूनच त्या त्याच पर्यायाने जावं असं माझं मत होतं किंवा मत आहे. पण या संदर्भामध्ये अंतिम निर्णय घेण्याचे अधिकार हे सन्मान्य पवार साहेबांचे आहेत.
तिथे दोन्ही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रस्ताव आणि चिन्हावरून चर्चा घडत असताना नेत्यांमध्ये मात्र विसंवाद आहे का असा प्रश्न उपस्थित झालाय. पाहूया.
अनेक पक्षांच्या अनेक कार्यकर्ते असतात, उत्सुक असतात, त्यांची काही मतं असतात, त्याच्यामुळे काही टी व्हीवर बोलतात, काही आमच्या कुणाशी बोलत असतात. पण अधिकृत प्रस्ताव हा कुणात म्हणजे ना आम्ही दिला ना त्यांनी आम्हाला दिला. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादीचा आत्तापर्यंत काही चर्चा ना आम्ही त्यांच्याशी केली ना त्यांनीही आमच्याशी केली आहे. दोन्ही बाजूनी महाविकास आघाडीची आमची चर्चा चाललेली आहे, हा पहिला मुद्दा.
आत्ताच्या घडीला महाविकास आघाडीमधून चर्चा होत असताना अजित पवारांच्या बरोबर आमच्या स्थानिक पातळीवरच्या असलेल्या लोकांची महाविकास आघाडी म्हणून अजित पवारांनी यावं अशा प्रकारची पण मागणी आहे. त्याच्यावर प्रमोरचा प्रस्ताव कसा येतो आणि मग महाविकास आघाडी आणि अजितदादा गट असा एकत्र येऊन निवडणुकाला जाणार का, का दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन आघाडी करून लढणार का, हा विषय हा उद्यापर्यंत आमचा निकालात होईल.
हा प्रस्ताव नेमका कोणी दिलेला आहे की दादांसोबत एकत्र जाण्याबाबत चर्चा?
नाही, हा प्रस्ताव आम्ही पवार साहेबांच्या सूचनेप्रमाणे खालच्या अधिकार आम्ही खाली स्थानिक पातळीवर दिलेला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सत्ता राखणाऱ्या अजित